सांगलीत चर्मकार समाजासाठी आयोजित प्रशिक्षण मार्गदर्शन कार्यक्रम समाज बांधवांनी पाडला बंद. समाज बांधवांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी अधिकारीच नसल्याने समाज बांधव आक्रमक. सर्व अधिकारी उपस्थित करून पुन्हा कार्यक्रम घेण्याची ग्वाही. बेरोजगार संघटनेचा आंदोलनाचा इशारा. सांगलीत चर्मकार समाजासाठी आयोजित प्रशिक्षण मार्गदर्शन कार्यक्रम समाज बांधवांनीच बंद पाडला. यावेळी समाज बांधवांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी बँक अधिकारीच नसल्याने समाज बांधव आक्रमक झाले. अखेर सर्व अधिकारी उपस्थित करून पुन्हा कार्यक्रम घेण्याची ग्वाही उद्योजकता विकास संस्थेने घेतल्याने वातावरण निवळले. दरम्यान उद्योजक विकास कार्यक्रम हा फक्त लाभार्थी गोळा करण्याचा उद्योग असल्याचा आरोप बेरोजगार नेते दीपक चव्हाण आणि महादेव दबडे यांनी करीत पुन्हा समाजाची चेष्टा करणारे कार्यक्रम घेतल्यास ते उधळून लावण्याचा इशारा दीपक चव्हाण यांनी दिला. चर्मकार समाज बांधवांसाठी गावभाग रोहिदास नगर येथील विठ्ठल मंदिरात आज महाराष्ट्र उद्योजकता विकास परिषद या संस्थेकडून उद्योजकता प्रशिक्षण माहिती कार्यक्रम ठेवला होता. यासाठी स्थानिक चर्मकार समाज बांधव उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाचा उद्देश संस्थेकडून विशद करण्यात आला. यावेळी प्रकल्प व्यवस्थापक असणारे क्षीरसागर यांनी समाज बांधवांच्या प्रश्नाला समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. उलट आम्ही फक्त प्रशिक्षण देतो, कर्जाबाबत आमचा काही संबंध नाही, तुम्ही लीड बँकेला विचारा अशी संतापजनक उत्तरे दिले. यावेळी समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने उपस्थित समाजबांधव चांगलेच आक्रमक झाले. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असणारे बेरोजगारांचे नेते दीपक चव्हाण आणि महादेव दबडे आणि सुरेखा सातपुते यांनी या अधिकाऱ्यांना जाब विचारला. समाजबांधव प्रशिक्षण घेत असतील तर चांगली बाब आहे, मात्र त्यानंतर त्यांच्या कर्जाबाबत काहीच पाठपुरावा केला जात नाही. बँकेकडून कर्ज नाकारली जातात, याबाबत उत्तरे द्या असे सांगितले. मात्र संबंधित व्यवस्थापकांनी त्यांच्याशी माझा काही संबंध नसल्याचे सांगत आपण लीड बँकेला विचारा, आम्ही फक्त प्रशिक्षणाबाबत बोलणार असे सांगितले. त्यामुळे उपस्थित सर्वच समाजबांधव चांगलेच आक्रमक होत त्यांनी संबंधित संस्थेच्या प्रतिनिधींना धारेवर धरत जाब विचारला. यावेळी समाजबांधवांची आक्रमकता पाहता संबंधित संस्था व्यवस्थापक क्षीरसागर यांनी सदरचा कार्यक्रम आटोपता घेत यापुढे लीड बँक, लीडकॉम आणि उद्योग केंद्र प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेऊ अशी ग्वाही दिली. दरम्यान उद्योजकता विकास कार्यक्रम हा फक्त लाभार्थी गोळा करून त्यामागचे अनुदान लाटण्याचा प्रकार असल्याचा आरोप बेरोजगार नेते दीपक चव्हाण यांनी करत यापुढे जर असा प्रकार घडला तर कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा दीपक चव्हाण, महादेव दबडे आणि सुरेखा सातपुते यांनी दिला.
सिडकॉम महामंडळाच्या वतीने उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचं जे आज आयोजन करण्यात आलं होतं, एक दिवसीय परिचय कार्यक्रमामध्ये जे पत्रिका वगैरे छापली होती, परंतु इथं उद्योजक विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा एक दिवसाच्या परिचय कार्यक्रमाला कोणताही शासकीय अधिकारी, लीडकॉम महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापकसुद्धा नाहीत, लीड बँकेचे अधिकारी नाहीत किंवा इतर त्या आमच्या MCDचे वरिष्ठ अधिकारी नाहीत, प्रकल्प अधिकारी क्षीरसागर एकटेच आहेत. आणि त्यामुळं इथं जे सक्षम उत्तर देणारे अधिकारी कोण नसल्यामुळं आणि एक दिवशी उद्योग विकास परिषद कार्यक्रम जो आज घेतलेला आहे याचा काय प्रसिद्धी प्रचार हा केलेला नाही. अधिकाऱ्यांनी जोपर्यंत अधिकारी येत नाहीत, वरिष्ठ अधिकारी या उद्योग परिषद कार्यक्रमाला वरिष्ठ अधिकारी, जिल्हा व्यवस्थापक, लीड बँकेचे अधिकारी, तोपर्यंत हा जो कार्यक्रम आहे तो घेऊ नये असं सगळे समाज बांधवांचं मागणी आहे. त्यामुळं आजचा कार्यक्रम हा स्थगित करण्यात आलेला आहे.
नाही, इथून पुढे जर असं समाजाची दिशाभूल केली तर कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा काय करणार?
शासनाचे फक्त पैसे लुटण्याच्या उद्देशाने उद्योजक विकास कार्यक्रम घेतला जातोय आणि सांगली जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये.